फक्त एक मुख्य साहित्य वापरून आज आपण मस्त कुरकुरीत असे हे कुरकुरे बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो पोहे घेतलेत. आपण कांदे पोहेसाठी जे पोहे घेतो ना तेच पोहे घ्यायचेत. आता जाड बुडाची कढई घेतली आणि त्यामध्ये आता हे पोहे मी मध्यम आचेवर एक दहा ते बारा मिनटं एकसारखे हलवत छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. आता ते एका परातीमध्ये काढून घ्यायचे आणि पोहे आपल्याला इथे पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. आता ते गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. शक्यतो छोटंच भांडं घ्या म्हणजे व्यवस्थित बारीक अशी त्याची पावडर होईल. आता हे मिक्सरला अगदी बारीक फिरवून घेतले. मी एक चाळण घेतली, त्या चाळणमध्ये आपल्याला हे चाळून घ्यायचे म्हणजे बारीक अशी पावडर आपल्याला पोहेंची इथं मिळेल. सारख्याच पद्धतीने आता सर्व पोहे मी इथे मिक्सरला बारीक करून घेते आणि चाळून घेणार आहे. जे वरती थोडा जाडसर भाग राहिला असेल तो पुन्हा मिक्सरमध्ये घालायचा आणि बारीक पावडर करून घेतली. हे बघा अशा पद्धतीने. आता ही पावडर किंवा हे पीठ आपल्याला एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं आहे म्हणजे त्या अंदाजानेच आपल्याला पाणीसुद्धा इथे घेता येईल. मी इथे एक वाटी घेतली, त्या वाटीने साधारण अडीच वाटी इतकं हे पीठ इथे भरलं आहे. तुम्ही कुठलंही भांडं किंवा वाटी घ्या आणि त्याच्याने हे मोजून घेऊ शकतात. आता यासाठी आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून मी इथे पाच वाटी पाणी गरम करत ठेवलं आहे. पाणी हलकंसं कोमट झालं की लगेचच गॅस बंद करायचा. आणि आता ह्या पिठामध्ये मी इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इथे पापडखार घालणार आहे. पापडखार ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते, अशा पद्धतीची ज्याला चकाकी असते आणि चवीला हा खारसट असतो, याला पापडखार म्हणतात. तो यामध्ये मी इथे टाकून घेतला. हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे कोमट करून घेतलेलं पाण्यामधलं एक वाटी पाणी मी इथे आधी बाजूला काढून ठेवले आणि त्यानंतर आता हे सर्व पाणी इथे टाकून घेते. थोडं थोडं करत पाणी घालायचं, एकाच वेळी सर्व पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. पाणी गरम असल्यामुळे मी इथे चमच्याने एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि जे उरलेलं पातेल्यामधलं पाणी होतं ते सुद्धा आता मी इथे टाकून घेतलं, म्हणजे टोटल चार वाटी पाणी मी इथे वापरलं आहे. आता हे हातानेच आपल्याला याचा छान असा पीठ मळून घ्यायचं आहे. छान मऊसूत असा हा गोळा मळून घ्यायचा, जास्त घट्टसर ठेवायचा नाही आहे. छान तीन चार मिनटं हा गोळा मी इथे व्यवस्थित मळून घेतला. मी इथे कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. तेल न वापरता बघू शकता मस्तच असं आपण एक छोटीशी लाटी घेऊन ती करून बघितली तरीसुद्धा हाताला कुठेही चिकटत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं हे पीठ इथे भिजवलं गेलं आहे. आता जे पाणी आहे एक वाटी काढलेलं ते सुद्धा आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी मी इथे टाकून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने ह्या पिठामध्ये आपल्याला हे पाणी टाकून ठेवायचं आहे आणि एक पाच सहा मिनटं हे पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे ते ते छान व्यवस्थित मुरलं जाईल. आणि इथे आपण पोहे वापरलेत, पोहे हे पाणी पूर्णपणे शो शोषून घेणार आहे.
त्यामुळे पीठ पातळ होईल किंवा काय अशी काहीही भीती नाही, म्हणून अर्धी वाटी पाणी मी ह्या अशा पद्धतीने इथे टाकून घेतलं. आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकून साधारण पाच सहा मिनटं हे असंच ठेवूयात. एक पाच मिनिटांनंतर मी इथे ताट काढून घेतलं आणि पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यातला आता एक गोळा घेऊन तो अशा पद्धतीने मी छान मळून घेतला आणि आता इथे मी सोऱ्या घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीची प्लेट आपल्याला इथे वापरायची सोऱ्यामधली आणि त्यामध्ये आता हे पीठ भरून घेऊयात. आणि हे बघा, आता व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने आपल्याला हे पोह्यांचे बॉबी पापड किंवा हे कुरकुरे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला कितपत छोटे किंवा मोठे कुरकुरे बनवून घ्यायचे त्यानुसार, खूप जास्त मोठेसुद्धा बनवू नका, कारण तळल्यानंतर ते अजून फुलून दुप्पट तिप्पट होतात, त्यामुळे एवढा आकार हा परफेक्ट आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल यापेक्षा छोटे तर छोटेसुद्धा तुम्ही इथे बनवून घेऊ शकतात. आता सारख्याच पद्धतीने सर्व बॉबी पापड मी इथे बनवून घेतले. यात आपण तेलाचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळे हे छान वर्षभर टिकतात, याला जरासुद्धा वास वगैरे येत नाही. आणि उन्हामध्ये छान दोन दिवस कडकडीत असे हे कुरकुरे आपल्याला इथे सुकवून घ्यायचे आहेत. फक्त पंधरा मिनिटांमध्ये सर्व बॉबी पापड माझे इथे बनवून तयार झालेत, बघू शकता तुम्ही. मुलांना बाहेरचे पॅकेटचे चिप्स देण्यापेक्षा किंवा कुरकुरे देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने मस्त हेल्दी हे घरच्या घरी पोहेंपासून बॉबी पापड बनवून ठेवू शकतात आणि हवं तेव्हा तळून मुलांना देऊ शकतात. हे बघा, दोन दिवस मी उन्हात छान कडकडीत असे हे सुकवून घेतले. हे बघा, व्यवस्थित आता इथे हे सुकले गेलेत. आता आपण हे कसे झाले ते तळूनसुद्धा बघूयात. त्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये आता काही बॉबी पापड मी इथे टाकून घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि बघू शकता तळल्यानंतर छान असे ते फुलून वरती आलेत. मस्तच असे बॉबी पापड आपले इथे तयार झालेत. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या वर्षी उन्हाळ्यात उन्हाळा चालू आहे, त्यामुळे अशा पद्धतीने हा वाळवणाचा पदार्थ तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. यासोबतच वाळवणाच्या खूप साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, त्या सर्वांच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली मिळून जातील. बॉबी पापड किती कुरकुरीत झाले हे तुम्हाला दाखवते. मस्तच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.